नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. तर या तारखेला वातावरणात पुन्हा जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्राच्या बहुतांश ठिकाणी जोरदार वादळी पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये हलका मध्यम पाऊस, मेघगर्जना, विजांचा कडकडाट, वादळी वाऱ्यासह या पावसाचा जोर असून काही ठिकाणी अतिवृष्टीसारखा देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घेऊया पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. वातावरणामध्ये सध्या मोठा बदल झाला असून महाराष्ट्रात अनेक ठिकाणी ढगफुटी सदृशसारखा पाऊस बघायला मिळत आहे. तर येणाऱ्या पुढील तीन दिवसामध्ये देखील महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज, तर तुरळक भागामध्ये ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज देखील वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह बघायला मिळणार आहे. तसे कोकण विभागामध्ये काही भागात मान्सून पावसाने हजेरी लावली आहे. तर अरबी समुद्रातून येणारे बाष्पयुक्त वारे भारताच्या आणि तसेच महाराष्ट्राच्या बहुतांश भागातून बंगालच्या उपसागराकडे मोठ्या प्रमाणात दाखल होत आहे. तर बंगालच्या उपसागरामध्ये तीव्र वादळ निर्माण झाले असून हे वादळ पुढील चोवीस तासामध्ये भारताच्या पूर्व किनारपट्टीजवळ अर्थात भुवनेश्वर, ढाका तसेच कोलकाता आणि बांगलादेशाच्या आसपासच्या भागामध्ये घोंगावणार आहे. त्यामुळे साहजिकच या वादळाचा परिणाम काही प्रमाणात महाराष्ट्रातील काही भागामध्ये बघायला मिळणार आहे. जसे विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्र या भागामध्ये वारे आणि विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाचा अंदाजा एकोणतीस, तीस आणि एकतीस मे दोन हजार पंचवीस या तारखेला बघायला मिळणार आहे. तर महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे एकोणतीस, तीस आणि एकतीस मे दोन हजार पंचवीस या तारखेचा सविस्तरपणे जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाची शक्यता ही केरळ आणि कर्नाटक या राज्यात किनारपट्टीकडे अतिवृष्टीसारखा बहुतांश ठिकाण राहील. तमिळनाडू, तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश या राज्यामध्ये बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील आणि गोवा राज्यात किनारपट्टीकडे जोर जास्त राहील. इतर भागामध्ये हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. मात्र भारताच्या पूर्व भागाकडे या वादळी पावसाचा जोर वाढलेला असून हैदराबाद, विजयवाडा, विशाखापट्टणम, कांतामल, भुवनेश्वर, राऊरकेला, कोरबा मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज हा विजांच्या कडकडाटासह असून वादळी वारे देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया विदर्भापासून. तर विदर्भातील चंद्रपूर जिल्ह्यापासून सुरुवात करूया.
तर चंद्रपूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज चंद्रपूर, बदलापूर, गजवाली, राजुरा जोरदार पावसाचा अंदाज राहील. गोगस रोडलाही मध्यम हलका राहील. वणी कार्यालय हलक्या पावसाचा अंदाज आहे. भद्रावती, वरोरा हलका मध्यम राहील. उत्तरेकडे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. मोरली, कुटवाडा, चरबकी, चिमूर, ब्रह्मपुरी या परिसरात जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. गडचिरोली जिल्ह्याकडे चामोर्शी, मूल, सावली, राजुरी, बलनी, सिंदेवाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली, चिरमुरा, नाटेचौक, अरमोरी जोरदार पावसाचा अंदाज राहील. तुलमाल, किमटी, मेदा, दिगोरी, देसिंगलाई जोरदार पावसाचा अंदाज या भागामध्ये बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. घोटलाई जोरदार स्वरूपात राहील. अष्टी, मलचेरा, एटापल्लीलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. भामरागड, पासीवाडा, सुंदरा जोरदार पावसाचा अंदाज आहे. गिरवाडा, पाराकोटलाई जोरदार स्वरूपात राहील. कापसी पंगुरला मध्यम हलका राहील. धनोरा, मुरमगावलाई हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. मालवेरा इकडे मध्यम हलका राहील. कुरखेडा, बालीटोला तसेच कोलगाव, बोनगाव, चिंचघर, मार्कासा जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि भंडारा जिल्ह्याकडे लखनी, साकोलीलाई जोरदार स्वरूपात राहील. अडेल, गोथंगाव, पावनी, भिवापूरलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. उमरेड, खैरगावला मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे. आणि तसेच चिखली, मौदा, बार्शी, धर्मपुरी, असोली, कंधारी हलका मध्यम राहील. भंडारा, वर्धी, चिखली तसेच आसपासचा परिसर मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. कंधारी आणि मंगरुळी, अकोला, खरबसर हलका मध्यम राहील. गोंदिया जिल्ह्याकडे तुमसर, तिरा, गोंदिया, सांगझरी, कोरेगाव, आमगाव, साखरटोळा, लांजी या भागात बहुतांश ठिकाणी वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाचा अंदाज आहे. गोबरवाही, निपाणी, डोंगरी, घाटंगी, वारासिवनी या भागातही बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. नागपूर जिल्ह्याकडे नागपूर, हिंगणा, पाचगाव मध्यम स्वरूपात राहील. कामठी, वाघोली, रामटेक, घोटी, वनेरा, बडेगाव, बिचवा हलका पाऊस राहील. डोरली, कमलेश्वर, उमरी, सावनेर आणि कोडाली, काटोल, हिंगणा लगत परिसरात धोतीवाडा या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. वर्धा जिल्ह्याकडे हलका मध्यम पाऊस बऱ्याच ठिकाणी राहील. वडनेर, वाडपुणे, हिंगणघाट इकडे हलका पाऊस बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. यवतमाळ जिल्ह्यात मोहडा, करंजी, पांढरकवडा, घाटंजी, परवा, पेंढारी, पटणबोरी, गोमुत्री, धनोरा हलक्या पावसाचा अंदाज आहे. कॅप मावलाई मध्यम हलका राहील. रुई, जवई, निध्यानी, साखरचोंडी इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. पुसद, खंडाळा इकडे हलक्या स्वरूपात राहील. चोंडी, डिग्रसले हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. नेर, लाटके, धारवा हलका पाऊस यवतमाळ जिल्ह्याच्या या भागात राहील. अमरावतीकडे पुढील तीन दिवसात जोर कमी राहील. बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती बघायला मिळणार आहे. तर पावसाची शक्यता मूर्तिजापूर, दर्यापूर आणि असेगाव, अचलपूर, चिखलदरा या भागामध्ये मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. अकोला जिल्ह्याकडे अकोला, बोरगाव मंजू, गोरेगाव, आळंदा, खामगाव, शेवगाव, बाळापूर जोरदार पावसाचा अंदाज राहील.
अकोट, अंद्रुणा, पातुर्डा तसेच जळगाव जामोद, अलेवाडी, आंबारा आणि हिरवाखेड या भागातही बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. खामगाव, शेवगावला जोरदार स्वरूपात राहील. दासराखेड, अडोल बुद्रुक, दिघीलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. पिंपरी गवली, मोटाला, भोड हलका मध्यम राहील आणि तसेच गिरडा, बुलढाणा, खेडवड, चिखलीला हलक्या स्वरूपात राहील. अहमदपूर, खुदनापूर, घाटबोरीला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. मेहकर, डोंगाव, भापूर, रिसोड, लोणी, लोणार, बीबी मेहकरलाही बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. वाशिम, रेताट, मालेगाव, परतूर, महसूल, मंगरुळपीर, कर्जना, खेडा जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच पावसाची शक्यता ही हिंगोली जिल्ह्यामध्ये हिंगोली, औंध, कळमनुरीला हलक्या स्वरूपात राहील. इना इनापूर, मागाव, मावरला बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे उमरखेड, ढाकणी, मोरचुंदी, हिमायतनगर, तमसा, शिवानी, जवलीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच बसमत, पूर्णा मध्यम स्वरूपात राहील. अद्रापूर, नांदेड वाघाला, मुखेड, भोकर, पेटोंबरी, खुणलवाडी, धर्माबादलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. परभणी जिल्ह्याकडे नरशी, कवठा, मुखेड, लोहा, बुजुर्ग, गंगाखेड, पलमलाई मध्यम पावसाचा अंदाज राहील. परभणी, जरी, बोरी, जंतूरलाई मध्यम स्वरूपात राहील. परतूर, मट्टा, सेलू, आष्टी, पाथरी जोरदार पावसाचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तसेच पावसाची शक्यताही लातूर जिल्ह्याकडे जळकोट, उणजुक, उदगीर, मोरकी, रावणकोला, देगलूर जोरदार स्वरूपात राहील. लातूर वाडलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. श्रीवंतपाल, अचोला, भाटंची, किल्लर, निलंगणा, औराद शहाजानी जोरदार पावसाचा अंदाज आहे. खिंतो, टवसा, बाडा, कोण तसेच मुरुड, घाटेगाव, लातूर, ऐनापूर, बोकडा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. धाराशिवमध्ये धाराशिव, येडशीपेठ, कामेगाव, बेमली, तुळजापूर, वरबंग, पाणेगाव, बार्शीलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. कळंब, तारकेटभूम, पात्रुखडा जोरदार स्वरूपात राहील आणि तसेच येलम चौसाळा मध्यम पावसाचा अंदाज आहे. बीड जिल्ह्याकडे पावसाची शक्यताही मांजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसूल, सोनपेठला जोरदार स्वरूपात राहील. बीड करकंबला हलका मध्यम राहील. तसेच गेवराई, उमापूरला हलक्या पावसाचा अंदाज आहे. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, शिवसोटा, तानवाडी, पानवाडी मध्यम स्वरूपात राहील. वारीगावरील हलका राहील. ईश्वरनगर आणि तसेच काचूर, पाचूर, सनासी, पिंपरी, जालना, गोलपांगरी या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. देऊळगाव राजा, जाफराबाद आणि सम्राटनगर, हंसाबाद, सिल्लोड, भोकरदन, अनवाजंटा हलक्या पावसाचा अंदाज आहे. श्री छत्रपती संभाजीनगरच्या दक्षिण भागामध्ये अमरापूर, हंसापूर, बालमटाकली इकडे हलका मध्यम राहील आणि तसेच हंसापूर, अमरापूरला जोरदार स्वरूपात राहील. पैठण, धाकेपाल आणि भक्तापूर, लिंबेजळगाव, बिडकीन, श्री छत्रपती संभाजीनगर, सनसी, पिंपरी जोरदार पावसाचा अंदाज आहे. अलगुपा, देवगाव, फुलंब्री, विरामगाव, कन्नड, हतनूर, पिशोर, फुलंब्री मुसळधार पावसाचा अंदाज या भागात राहील. जळगाव जिल्ह्याकडे पाहूर, जामनेर, भोड हलका राहील आणि भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर, रावेर पोलीस स्टेशनला हलका मध्यम राहील. इतर भागामध्ये ढगाळ स्थिती बघायला मिळणार आहे.
धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे ढगाळ स्थिती राहील. पावसाची शक्यता धुळे, अंजंग, अरबी बोकरूड या भागात मध्यम स्वरूपात राहील. नंदुरबार जिल्ह्याकडे बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे. तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज राहील. नाशिक जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज सटाणा, उटी, नामपूरला हलका राहील आणि ओझर, कळवण, वणी, टोटांबे हलका मध्यम बघायला मिळणार आहे. देवळा, सौदाणे, मनमाड, नांदगाव, मालगाव जोरदार पावसाचा अंदाज आहे. निफाड, मानसाक्रे, नागपूर, ओझर, जोपुलाई मध्यम स्वरूपात राहील. तसेच कुसुमाडी, ममदापूर, तालवड, येवला, बारम आणि वैजापूर, गंगापूरला जोरदार पावसाचा अंदाज आहे. निमगाव सिन्नर, मंजूर, नाशिक, देवळी, पांढुर्ली, तिरडे डुबरे, निमगाव सिन्नर मध्यम पावसाचा अंदाज आहे. जव्हार, माकडा, त्र्यंबक मध्यम स्वरूपात राहील. मुनगाववाडी, वरे, खोडाला, इगतपुरी, आंबेवाडी, सम्राटगुंडा, कोटाले आणि परळी, वाडा, कुडण या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. पालघर जिल्ह्याकडे वाणेगाव, कसाक्रोड, मनोर, गोटमाल, वसई विरार, उमरपाडा, पिलवी मध्यम स्वरूपात राहील. तसेच मीरा भाईंदर, भिवंडी, कल्याण डोंबिवली, निंजाले, मुंबई, नवी मुंबई, वरळी कोडवाळा मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच बदलापूर, मुरबाड, शिवाले, वैशाखरे, आंबेगाव, नरेल, पनवेल, कर्जत, कुसरपेठ जोरदार पावसाचा अंदाज राहील. रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण, शिरोळ, खोपोली, कसमातलाही जोरदार पावसाचा अंदाज रायगड जिल्ह्याच्या बहुतांश भागात राहील. आणि तसेच नागोठाणा, आंबे, कळवण, पुणे जिल्ह्याचा पश्चिमी परिसर, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, कोकण किनारपट्टीचा परिसर जोरदार पावसाचा अंदाज आहे. व्याले, सोनापूर, खेटवल्ले, सासवड, जेजुरी, लोणी काळभोर आणि चाकण, शिंदे मध्यम हलका पाऊस बहुतांश ठिकाण राहील. वाडा मनसरलाई मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. पाबल, मलटण, कवठे, भांबर्डे, राऊ, नार्वे, बोरी जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसेच श्रीगोंदा, बिटकेवाडी, कर्जत, मिरजगाव, जामखेड, काडाष्टी, अहिल्यानगरच्या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. राळेगाव, सुरेगाव, अहिल्यानगर, बिटकेवाडी, अल्याणे, टाकळी ढोकेश्वर जोरदार पावसाचा अंदाज राहील. घारगाव, मांडवी इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. वरवंडी, अश्वी, लोणी, संगमनेर, शिर्डी, पुलतांबा, नांदूर शिंगोटे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. पुलतांबा, श्रीरामपूर आणि बनास, नेवासा, कोडेगाव, माका आणि तसेच भगूर, पातर्डी इकडे जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश भागामध्ये बघायला मिळणार आहे. तसेच मिरजगाव, जामखेड, काडाष्टीला जोरदार पावसाचा अंदाज या भागामध्ये असणार आहे. सोलापूर जिल्ह्याकडे करमाळा, कोंडेस, भिगवण, परांडा जोरदार स्वरूपात राहील. वांगी, किरण, कुरुडवाडी, बेंबले, टेंभुर्णी, लुसुंबे, बारामती जोरदार पावसाचा अंदाज आहे. बराट शिंगणापूरला जोरदार स्वरूपात राहील. अकलूज, माळशिरस, वेल्हापूर, म्हसवड आणि तसेच महूद बुद्रुकला जोरदार स्वरूपात राहील. पंढरपूर, खर्डीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. कुरुबलाटी आणि तसेच वलसंग, वडोला, तांदवाडी, तुळजापूरला जोरदार स्वरूपात राहील. सोलापूर, मुष्टी, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडगरी, अलूर, शंख, जालकी, दुधानीला जोरदार पावसाचा अंदाज आहे.
सांगली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता नागज, गोजी, देसिंग, तासगाव मध्यम हलका राहील. सांगली, मालगाव, मुंगसुळी, कुडाची हलका राहील आणि तसेच दागलपूर, बिलर्जत, कानावाडी, अडाली, तेलसंग, तिकोटा, विजयपूर जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच सांगली जिल्ह्याकडे बहुतांश ठिकाणी आणि कोल्हापूर जिल्ह्याकडे हलका पाऊस बघायला मिळणार आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड जोरदार स्वरूपात राहील. पणजी, मापासा, पारसेम, अरस, विंगणा, म्हापण, कुडल इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. पैगणी, पैपकासले जोरदार स्वरूपात राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग मुसळधार पावसाचा अंदाज आहे. राजापूर, पटण, लांजा, बेलकर, साखरपा, संगमेश्वर, माखंजन जोरदार पावसाचा अंदाज राहील आणि पुनागड, वडापेठ, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण तसेच मार्ग तांबे, लोटे, चिपळूण, अरळ, अरवाडे, शिरशिंगे, सातारा जिल्ह्याचा परिसर जोरदार पावसाचा अंदाज आहे. खेड, चाकदेव, महाबळेश्वर, माळवर्धन, गोरेगाव, श्रीवर्धन, दिवेआगर या बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्याकडे देवरा, वाई, खंडाळा हलका मध्यम राहील. नांदल, फलटण, बराड, शिंगणापूर तसेच निंदाल, देहीवाडी, वडूज, मसळ, पिलवी या बऱ्याच भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.